नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ऑपरेशन फ्लश ऑऊट अंतर्गत 2 आरोपींकडून 1 अग्निशस्त्र, 1 जिवंत काडतूस जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. नांदेड जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक यांचे ऑपरेशन फ्लॅश आउट नुसार कार्यवाही चालू आहे. त्यानुसार शहरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्या आरोपितांची माहिती काढून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत पोलीस अधीक्षक यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांनी शहरात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या आरोपितांविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत पोलीस उपनिरीक्षक मिलिंद सोनकांबळे यांच्या पथकास आदेशित केले होते. दिनांक 28/8/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मिलिंद सोनकांबळे यांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की पूर्णा रोडवर नांदेड येथे टाटा सफारी चारचाकी वाहन क्रमांक MS 26 AB 5167 मधील इस्माकडे गावठी पिस्तल व जिवंत काडतूस आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तशी माहिती वरिष्ठांना देऊन त्यांच्या पथकाने सापळा रचून आरोपी नामे 1 प्रेमजीत सिंग उर्फ पाप्या पी करतार सिंग लांगरे वय वर्ष 24 राहणार गुरुद्वारा गेट नंबर 1 नांदेड, 2 अमरदीप सिंग तरनजीत सिंग शिंदे वय वर्ष 20 राहणार पाढागाव तालुका केळापूर जिल्हा यवतमाळ हमखास मुक्काम गुरुद्वारा गेट नंबर 6 नांदेड येथे त्यांचे टाटा सफारी चारचाकी वाहन क्रमांक MS 26 AB 5167 सह ताब्यात घेऊन पंचांसमक्ष झडती घेतली असता त्यांच्या वाहनात एक अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस असा एकूण किंमत 25,600 रुपयांचा मुद्देमाल व त्यांच्या ताब्यातील टाटा सफारी कार किंमत 5 लाख रुपयांची जप्त करण्यात आले आहे. नमूद आरोपींविरुद्ध पोलीस ठाणे भाग्यनगर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. मिळून आलेल्या आरोपितांना पोलीस ठाणे भाग्यनगर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक, सूरज गुरव अप्पर पोलीस अधीक्षक, खंडेराव धरणे अप्पर पोलीस अधीक्षक भोकर यांच्या मार्गदर्शनाखाली उदय खंडेराय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस उपनिरीक्षक मिलिंद सोनकांबळे, पोलीस अंमलदार माधव केंद्रे, बालाजी यादगीरवाड, शिलराज ढवळे, विजय तोडसाम, दीपक ओढणे, राजू सिटीकर यांनी पार पाडली आहे. सदर पथकाचे पोलीस अधीक्षक यांनी कौतुक केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.